Audio Jungle.
नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत आज अहमदपूर येथील निवासी अपंग विद्यालय या ठिकाणी. या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणजे की आज दिनांक 8 जुलै रोजी या ठिकाणी निवासी अपंग विद्यालयाच्या वतीनं या शाळेनं या ठिकाणी लातूर येथे PVR talkies या ठिकाणी घेऊन जाण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी लातूर या ठिकाणी जात आहेत. त्यामध्ये सितारे जमीन पर या ठिकाणी हे चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी शाळेच्या वतीनं जात आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी या शाळेची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट मानसीताई हाके मॅडम.
तो तारे
जे विद्यार्थी या ठिकाणी लातूरला घेऊन जात आहेत, कुठला चित्रपट दाखवणार आहेत आणि किती विद्यार्थी या ठिकाणी घेऊन जाणार आहात तुम्ही?
ह्या ठिकाणी आम्ही जवळपास अहमदपूर येथील अपंग शाळेचे 35 विद्यार्थी आणि आमची अजून एक संस्था आहे चाकूर, या ठिकाणचे 20 विद्यार्थी, असे जवळपास आम्ही 55 ते 60 विद्यार्थी आज PVR येथे घेऊन जाणार आहोत. आणि आज त्यांना आमिर खान आणि जेनेलिया देशमुख यांचा सितारे जमीन पर हा मूवी दाखवणार आहोत. हा मूवी हा जे स्पेशल स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी बनवला आहे आणि मला नक्कीच माहिती आहे की तो मूवी बघून आमच्या विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहन मिळेल, त्यांचं मनोबळ वाढेल आणि ह्याच उद्देशाने आज आम्ही त्यांना लातूर येथे PVR येथे मूवी दाखवायला घेऊन जाणार आहोत.
आपल्या शाळेच्या वतीनं विविध असे उपक्रम या ठिकाणी झालेले असतात. हमेशाच आम्ही या ठिकाणी आपल्या बातम्या प्रसारित केलेल्या आहेत. मागे तर राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या, जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्या किंवा समाज कल्याणच्या वतीनं मुलांच्या मुलाखती झाल्या. या ठिकाणी जे वेळोवेळी जे आपल्या कार्य जे असते तशाच पद्धतीनं काल दिनांक 7 जुलै रोजी चंद्रगुप्त मौर्य ह्याच आपल्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी विविध असे उपक्रम करण्यात आलेले आहेत. विविध पोशाखामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पोशाख परिधान केलेला होता, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
आमचे ह्या शाळेतील विद्यार्थी जरी अपंग असले तरी ते कोणत्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत. तुमच्या माहितीसाठी मी सांगेल सर की ह्या शाळेतील एक विद्यार्थिनी राज्यस्तरीयवर जाऊन आली आहे क्रीडा स्पर्धेमध्ये, धावण्याच्या स्पर्धेमध्ये तिचा पहिला क्रमांक आहे. त्याचप्रमाणे ह्या शाळेमध्ये शिकलेला एक विद्यार्थी आज शिक्षक आहे आणि त्याचा मुलगा आज MBBS आहे. अशा आम्ही फक्त हा आमचा हा एकच उद्देश असतो की हे जरी अपंग असले, दिव्यांग जरी असले तरी ह्यांनी कोणत्या क्षेत्रामध्ये कमी नाहीत आणि हे प्रोत्साहन, हे मनोबळ त्यांना भेटावं ह्यासाठी आम्ही त्यांना विविध उपक्रमामध्ये सहभागी करतो. त्याचप्रमाणे काही कोणता नवीन प्रोजेक्ट आला असेल तर तिथे देखील आमचे विद्यार्थी अगदी उत्साहाने सहभाग नोंदवतात सर.
ओके, धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आपल्यासोबत मानसीताई हाके या ठिकाणी आपल्याला शाळेची या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. वेळोवेळीच खरोखरच या ठिकाणी शाळेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण या शाळेमधून अपंग विद्यार्थ्यांनी देखील राज्यस्तरीय स्पर्धेमधून या ठिकाणी प्रथम आपल्या या ठिकाणी मान येण्याचा या ठिकाणी मान मिळवलेला आहे. तर मंडळी, असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.